गंगापूर धरणातून 9828 क्युसेक विसर्ग, नाशिककरांना सतर्कतेचा इशारा. आज दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी गंगापूर धरणातून सुरू असलेला 8684 क्युसेक विसर्ग दुपारी 2 वाजता 1144 क्युसेकने वाढवून एकूण 9828 क्युसेक सोडण्यात येणार आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात त्र्यंबक परिसर जोरदार संततधार पाऊस सुरू असल्याने विसर्ग टप्प्याटप्प्याने वाढण्याची शक्यता आहे. नाशिक महानगरपालिका परिसरातील नागरिकांनी सतर्क राहावे असे प्रशासनाने आवाहन केलेलं आहे. नदीपात्रात जनावरे किंवा साहित्य असल्यास तात्काळ हलवावे, तसेच आवश्यकतेशिवाय घराबाहेर पडू नये. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आदेश दिले आहेत. पुढील पावसाचे प्रमाण पाहता विसर्गामध्ये अजून वाढ होऊ शकते, त्यामुळे प्रशासन आणि नागरिकांनी खबरदारी घेणं आवश्यक आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सद्दाम पिंजारी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.